Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण डॉ पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत शेतकरी गटाचे गावस्तरावरील प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत शेतकरी गटाचे गावस्तरावरील प्रशिक्षण कार्यक्रम वंजारी येथे महाराष्ट्र कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्र मालेगाव, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम वंजारी गावात राबविण्यात आला. या प्रसंगी पवन चौधरी, कांदा शास्त्रज्ञ यांनी कांदा बियाणांची उगवण क्षमतेपासून खत फवारणी व्यवस्थापन कसे करावे, त्याचबरोबर कांदा काढणीपासून चाळीत साठवणीस काय उपाययोजना कराव्यात व त्याचे फायदे सांगून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विशाल चौधरी यांनी नैसर्गिक शेतीविषयक माहिती देऊन त्याचे फायदे सांगून रासायनिक शेतीमुळे जमिनीचा पोत बिघडते, यासाठी शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनीचे माती परीक्षण करूनच घ्यावे. त्यामुळे जमिनीत कोणत्या घटकाची कमतरता आहे ते आपणास दिसून येते व त्यावर आपणास आपण बनविलेल्या जीवामृत सारखे घटक वापरून पिकांवर व जमिनीवरील कमतरतेचा अभ्यास करता येते. त्यामुळे आपल्या जमिनीत पोत व पीक चांगले उत्पन्न देते, यासाठी नैसर्गिक शेतीकडे येण्याचे आवाहन केले. यावेळी कृषी सहाय्यक जगदीश गावित यांनी वंजारी येथील कार्यक्रमात नैसर्गिक शेती करण्याचे फायदे, दशपर्णी अर्क, घन जीवामृत प्रात्यक्षिक करून दाखविले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, नामदेव थैल, देवेंद्र ढुमसे यांनी परिश्रम घेतले. वंजारी येथील राजाराम ढुमसे, शिवराम ढुमसे, सीताराम ढुमसे, राजेंद्र ढुमसे, रामचंद्र ढुमसे आदी शेतकरी उपस्थित होते. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
तर नमस्कार, आज आपण इथं कृषी विज्ञान केंद्र मालेगाव, त्याचबरोबर कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान या योजनेमार्फत जो गावस्तरीय जो प्रशिक्षण कार्यक्रम असतो तो एक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आज काय केलेलं आहे की आजचं जे मुख्य पीक आहे आपलं परिसरातलं कांदा पीक, तर त्याच्या संदर्भातल्या ज्या आंतरमशागती असतील किंवा जे खतांचा आणि निविष्ठांचा वापर जो असेल सेंद्रिय पद्धतीने किंवा नैसर्गिक पद्धतीने कांदा पिकवण्यासाठी, तर त्या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज इथं शेतकरी बंधूंना आणि भगिनींना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया असू द्या की सेंद्रिय पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची, सेंद्रिय पद्धतीने खतांचा पुरवठा कसा करायचा, सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीने त्यांचं कीटकनाशक आणि जे आहेत बुरशीनाशक आहेत नैसर्गिक शेतीमध्ये त्यांचा वापर करून कशा पद्धतीने कीड आणि रोगांचं नियंत्रण करायचं जे पर्यावरणपूरक असलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण आज सर्व उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींना इथं मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपण वंजारी गावामध्ये आहोत. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद इथून शेतकऱ्यांचा मिळत आहे आणि मी आशा व्यक्त करतो की याच्यापुढे सर्व गाव आपला आज सेंद्रिय शेती जे अभियान आहे किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान जे आहे, तर त्याच्यामध्ये संपूर्ण गावाचा सहभाग हा मोठ्या हिराईने घेत आहे आणि त्याचा फायदा नक्कीच गावातील लोकांना हा भविष्यात होणार आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.